कल्पना करा, हजारो लहान कासव समुद्राकडे धावत आहेत. निसर्गाचा हा अद्भुत सोहळा तुम्ही बघायला तयार आहात का? हा आहे ओडिशाच्या समुद्र किनाऱ्यावर भरला जाणारा कासव उत्सव. जगातील सर्वात मोठ्या कासव प्रजातींपैकी एक ऑलिव्ह रिडली कासवांचे स्वागत करण्याचा सोहळा. पण या कासवांसमोर कोणते आव्हान असते आणि हा उत्सव का साजरा केला जातो? चला, या अविश्वसनीय प्रवासात आपण एकत्र निघूया. दरवर्षी नोव्हेंबर ते एप्रिल या कालावधीत हजारो ऑलिव्ह रिडली कासव गहिरमाथा, ऋषिकुल्या आणि देवी नदीच्या किनाऱ्यांवर येतात. ही जागा त्यांच्यासाठी खास आहे, कारण इथेच ते अंडी घालतात. एक कासव सुमारे 100 ते 150 अंडी घालते आणि मग काही आठवड्यांनी या छोट्या कासवांचा जन्म होतो. पण समुद्राकडे जाण्याचा प्रवास सोपा नसतो. या नाजूक जीवांसमोर कित्येक संकट असतात: भक्षक, हवामान बदल आणि मानवी हस्तक्षेप. त्यामुळेच ओडिशातील स्थानिक लोक आणि पर्यावरणप्रेमी मिळून हा उत्सव आयोजित करतात. ते या अंड्यांचे संरक्षण करतात, कासवांचे नैसर्गिक अधिवास वाचवतात आणि पर्यटनाच्या मदतीने स्थानिक अर्थव्यवस्था बळकट करतात. कासव उत्सव म्हणजे केवळ कासवांचे संरक्षण नाही, तर ओडिसाच्या समुद्र संस्कृतीचा एक भाग आहे. स्थानिक कलाकार, जैवविविधतेबद्दल जागरूकता कार्यक्रम आणि इको टुरिझम सगळं काही इथं पाहायला मिळतं. ही निसर्गाची जादू तुम्हाला प्रत्यक्ष पाहायला आवडेल का? तर मग पुढच्या वेळी ओडिशाला नक्की भेट द्या, कासव उत्सव अनुभवा आणि विलक्षण प्रवासाचा भाग बना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. कासव उत्सवाबद्दल तुमचे मत, तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच अनोखे निसर्गविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.